आणि ड्रेस खूप छान दिसतोय तुम्हाला.
Thank you.
Welcome.
हा, मी पण आहोत.
अरे तारीफ कर.
Aishwarya, चांगला मुलगा नाहीये तो.
माईक ऑन आहे.
ओ.
रोलिंग.
नमस्कार, मी Yashwant Didwagh, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे दुखनमध्ये. आज आपण एका वेगळ्याच विषयावरती बोलणार आहोत. सिरियल किलर तुम्ही आतापर्यंत ऐकलं असेल, पण सिरियलमुळे किल झालेले स्वानंद किलकिले खूप सारे कवी आज आपल्यामध्ये येऊन बसलेले आहेत आणि त्या कवींकडून आपण त्यांच्या आवडत्या नावडत्या सिरियल बद्दल जाणून घेणार आहोत त्यांच्या काव्यातून. आपल्यासोबत आहेत स्वस्तातलं प्रोटीन खाणारे Sumedh Bansode, स्त्री सशक्तीकरणाचं एक उत्तम उदाहरण, उत्तम मिसाल अशी आहेत Aishwarya Misal.
जमले जमले जमले. हा.
आणि आपल्याकडे अंधारात प्रकाश करण्यासाठी आहेत Deepak kedar.
आछू.
आज पाडतोच.
आ ही
आणि भटकंती करायला ज्यांना आवडते असे आपल्याकडे आहेत Sumit Jain. तर मी Sumit Jain यांना विनंती करतो की त्यांच्या आवडत्या नावडत्या सिरियलवरती एखादी चारोळी होऊन जाऊ देत.
तू एवढं प्रेमाने म्हणतो तर एखादी कविता घेतोच मी.
Yes yes.
तर कविता अशी आहे की फॅमिली ट्रिपच्या प्लॅन मध्ये गृहीत मला ती धरते.
हम्म. ओ
हो.
फॅमिली ट्रिपच्या प्लॅन मध्ये गृहीत मला ती धरते, दिवस जवळ येता येताच खानबाबांचे भरते.
ओ
अरे
फॅमिली ट्रिपच्या प्लॅन मध्ये गृहीत मला ती धरते, दिवस जवळ येता येताच कानबाबांचे भरते. चाललो होतो गोवा मी,
आयुष्य.
हो हो.
शपथ.
आता जातोय शिर्डी.
अरे
अरे
अरे, साई का बुलावा.
आ
दादा बाबा, चाललो होतो गोवा मी, आता जातोय शिर्डी.
आ या डी
आणि तुम्ही विचारता आई कुठे काय करते?
खरे खरे
आई कुठे काय
कुठे काय करते?
काय करते.
करते?
आई कान भरते.
<laughs> खरे खरे
खरंय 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 खरंय.
खोटं बोलत नाही रे मी.
आता मी बजेटमध्ये प्रोटीन खाणाऱ्या Sumedh बनसोडेंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या चारोळीचे पुष्प इथे बहाल करावे.
धन्यवाद यशवंत. शेर असा आहे
अच्छा,
ओके,
की चिकन बिकन खात नाही मी.
दिसतच ते.
माझा उपवास चालू आहे आता.
हा, अच्छा आज नसेल
तर
बरं, ठीक आहे, असू दे.
खात ना. हा.
की चिकन बिकन मी खात नाही, माणूस आहे साधा.
हा,
अगदीच नाही.
खरंय खरंय, अगदी अगदी.
हा.
चिकन बिकन मी खात नाही, माणूस आहे साधा.
अच्छा,
चार आण्याचे चणे घेतले तेही झाले जादा.
नाही झाली दादा.
बजेट
ते
चिकन बिकन मी खात नाही, माणूस आहे साधा. चार आण्याचे चणे घेतले तेही झाले जादा.
अरे
आधा पादा होऊन पादा.
अरे लाखात एक आमचा दादा.
लाखात एक आमचा दादा.
मी नाही काय केलंय.
<laughs>
या धुवाधार शेर नंतर मला एक माझी चारोळी आठवली आहे, माझ्या सिरियलवरची मुलायजा फरमाई आहे.
अरे
इर्शाद इर्शाद दादा इर्शाद.
तर
गरज आहे.
वा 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 वा
पण आहे
हा, हा, हा.
वा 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 वा.
अ, तो वास जाईल की नाही ह्याची शाश्वती मी घेत नाही.
हा हा हा.
तरी तुम्ही प्रयत्न तरी.
दादा
झालाय गुन्हा आपल्याकडून.
वाढवणारच आहे तू.
नाही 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 मी नाही वाजवलं.
ठीक आहे, ठीक आहे.
हा ठीक आहे.
स्वस्तात आणले फटाके, वात त्याची जळेना.
हा अरे
उल्हासनगर.
स्वस्तात आणले फटाके, वात त्याची जळेना. सोबो मुलीशी झालं लग्न, पीठ काय ती मळेना.
अरे रे, वांदे झाले.
वांदे झाले.
नुसत्या पोटालाच भूक नसते, सांगू कसे तिला हे.
वा वा वा.
हे मात्र खरं आहे, हे मात्र खरं.
हा
नुसत्या पोटालाच भूक नसते, सांगू कसे तिला हे.
नाही
माझी या प्रियाला प्रीत कळेना, माझी या प्रियाला प्रीत कळेना.
कळेना पीत कळेना.
आता मी आपल्या पाहुण्या कवयित्री ऐश्वर्या यांना विनंती करतो की तुम्ही तुमच्या चारोळ्या घेऊन वर या. ऐश्वर्या.
जरूर.
हम्म.
हा,
इर्शाद इर्शाद.
येता जाता गर्दीमध्ये तुला पाहते रे.
वा
ओके. गुलाबी.
येता जाता गर्दीमध्ये तुला पाहते रे, क्षणोक्षणी मी जेथे तेथे तुला पाहते रे.
प्रेमात आहे तुम्ही. हा
वा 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 वा.
येता जाता गर्दीमध्ये तुला पाहते रे, क्षणोक्षणी मी जेथे तेथे तुला पाहते रे.
हा
मेल्या मुर्द्या स्टॉकर भडव्या थांब जरा तू.
कोण रे?
मेल्या मुर्द्या स्टॉकर भडव्या थांब जरा तू, भेट मला तू पुढच्या वेळी तुला पाहते रे.
वा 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 वा.
वा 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 वा.
या शेरमुळे मला एक कविता आठवली.
घ्या घ्या.
हम्म, हम्म.
खूप मोठे कवी आहेत, नीट ऐका
हम्म हम्म हम्म
हम्म.
की घोट कटू सत्याचा इतकाही कडवा नसावा.
हम्म. खरंय.
वा वा
दीपक, घोट कटू सत्याचा इतकाही
हम्म.
काही कडवा नसावा.
कडवा नसावा, कसाही असो मित्र यासारखा भडवा नसावा.
वा वा.
हा, एकदम जोरदार.
बरोबर बरोबर. माझ्याही मनात होता शेर, म्हंटलास तू.
वा दादा.
ए, तू काय मी काय सेमच होत.
ठीक है, दो दोस्त एक शेर में शिव्या घालेंगे,
हा.
इसे प्यार पडतंय, प्यार पडतंय.
प्यार पडता है.
उई मा.
ग्रेट.
आईला.
तर या स्त्री सशक्तीकरणाच्या चारोळीनंतर मी आपल्या प्रकाशमान दीपकाला एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही तुमची चारोळी तुमच्या आवडत्या नावडत्या सिरियलवरती होऊन जाऊ देत.
नक्कीच नक्कीच यशवंत. मुंबईत चौपाटी, चौपाटीवर भेळ चालेल.
आहेच
अरे मला लय आवडत.
एक मीडियम.
शेर आहे हा,
हा
अच्छा,
शेर आहे तू.
शेर आहे, शेर शेर आहे.
म्हणजे शेर किती दळबद्री ह्याच्यावरून कळतं की समोरच्याला कळलंच नाही शेर घेतलाय माणसाने, ऑर्डर देतोय माणूस.
हो ना, तो शेराने मेवा घेतोय.
हा, घे.
हा हा,
करू का मी? करू? नाही नाही नाही, झालं झालं असेल तर घेतो मी आता.
कर कर कर.
हा, मुंबईत चौपाटी, चौपाटीवर भेळ चाले.
वेळ चालेल.
हा
मुंबईत चौपाटी, चौपाटीवर भेळ चाले, चौपाटीच्या दगडांखाली रात्रीस खेळ चाले.
हा हो,
सर चिप्स, सर सर पाणी पाणी, सर चिप्स चिप्स, पाणी पाणी.
हाच आहे, हाच आहे तो.
हाच आहे म्हणून याला कोण सिरियस घेत नाही.
हा, अशा प्रकारे तुम्ही हा सिरियलचा विडंबनात्मक एपिसोड कुठल्याही जाहिरातीशिवाय पाहिला नाही त्याबद्दल खूप खूप आभार, कारण तुम्हाला सिरियल बघताना मध्ये जाहिराती बघायची सवय आहेच, ते आम्ही जाणतो. पण हे सगळे एपिसोड तुम्ही तुमच्या पूर्ण कुटुंबासोबत बघितले असतील अशी मी आशा करतो. आणि याच फ्रेंडली नोटवरती, एका फॅमिली नोटवरती सगळ्यांचा अलविदा घेतो. पाहत रहा दुखन आणि वाटत रहा दुखन, कारण दुखन वाटल्याने कमी होते.
आहा,
खरं आहे, खरं आहे.
खरंय खरंय.
काय लिहिलंय.
काय लिहिलं, वापरलं शेवटी तरी वापरलं आपण.
वापर सबस्क्राईब, लाईक, थंब वगैरे ते करून टाका.
हा वापरलं. हा हा ते करते.
ते सगळं ठीक आहे, पण ऐश्वर्याने जो शेर घेतला
आहा, आवडला.
अरे एकदम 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 एकदम
कोणासाठी कोणासाठी घेतलेला ग?
बार.
हिरोशिमा नागासाकी यांच्यामध्ये कॉमा आहे.
हा.
हिरोशिमा नागासाकी यांच्यामध्ये कॉमा आहे.
कोण आहे?
प्लीज, हा प्लीज मला काम नको सांगा, मला भांडी घासायचा ट्रॉमा आहे.
अरे वा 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 वा.